येडा आहे का? तीन लाखाच्या कोणी SIP करतं का? असं आमचे एक गुंतवणूकदार त्याच्या मित्राला सांगत होते. <laughs> मित्र, पूर्ण किस्सा नक्की ऐका. काही म्हणजे सात आठ वर्षापूर्वीची साधारणतः गोष्ट आहे. आमचे एक गुंतवणूकदार त्याच्या एका मित्राला घेऊन आले जो यू एस एमध्ये जॉब करत होता. आमचं सगळं डिस्कशन झालं फायनल आणि मी त्यांना म्हटलं तीन लाख रुपयाचे SIP करायला हव्यात. हे ऐकून आमचे जुने गुंतवणूकदार अगदी उडूनच गेले. ते म्हटले, कारण काय उडाले ते, त्यांच्या फक्त दहा हजाराच्या SIP सुरू होत्या. ते बाहेर गेले आणि मित्राला म्हटले, अरे येडा आहे का, तीन लाखाच्या कोणी SIP करत असतं का? माझ्या दहा हजाराच्या सुरू आहे, तू पण दहा हजाराच्या SIP सुरू कर. काही दिवसानंतर यू एस ए वाले क्लायंट परत ऑफिसला आले आणि ते म्हटले की सर, मला असं वाटतंय तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. जोपर्यंत मी दुसऱ्या देशात आहे, यू एस एमध्ये आहे, चांगलं पॅकेज आहे, तोपर्यंत इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे चांगली. तर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तीन लाखाची SIP start करून द्या. हा व्हिडिओ आज का बनतोय? त्या दिवशी त्या क्लायंटचा फोन आला. ते म्हटले की सर, ट्रम्पच्या टेन्शनमुळं मला असं वाटतं की माझा जॉब जाऊ शकतो, तर माझ्या पोर्टफोलिओची काय परिस्थिती आहे? मित्र हो, तीन लाखाच्या SIP चे साधारणतः साडेचार पावणे पाच कोटी रुपये झालेले आहेत. सोळा सतरा टक्क्याचे रिटर्न दिसतात आहे जबरदस्त. एवढे रिटर्न का दिसतात आहे? कारण मध्ये कोरोनासारखी मंदी येऊन गेलेली आहे आणि एवढी मोठी रक्कम साडेचार पावणे पाच कोटी म्हणजे भारतासारख्या देशात अगदी आरामात लाईफ निघू शकतं. मित्र वाईट असतात काय? अजिबात नाही आहे. परंतु जर कधी त्यांनी त्या मित्राचं ऐकलं असतं तर कदाचित साडेचार पावणे पाच कोटीचा पोर्टफोलिओ तयार नसता झाला. मित्र खूप चांगले असतात आणि हा मित्र तर खूपच चांगला होता, कारण ते इन्व्हेस्टमेंटसाठी घेऊन आलेले होते. परंतु आपण मित्राचं ऐकण्यापेक्षा आपल्या आर्थिक परिस्थितीचं नक्की ऐकायला पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती बघून निर्णय घ्यायला पाहिजे. तर मित्र, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा जे नेहमी कमी SIP करायला सांगतात आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही पण तुमच्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे इन्व्हेस्टमेंट करताय की कमी करताय आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी नक्की भेटा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.